नमस्कार मित्रांनो, कृषी वार्तामध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये कापसाबद्दल जी अस्थिरता मार्केटमध्ये पसरली तर त्याच्याबद्दल संपूर्ण आढावा या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर कापसाचे भाव वाढतील का किंवा जे वाढलेले आहेत त्याच्यात अजून घट होईल का, याचा सविस्तर रिपोर्ट या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी सुरुवात करूया मित्रांनो. पांढऱ्याच्या सोन्याच्या दरात चढउतार, त्यामुळे बळीराजा चिंतेत. तर पाहू शकता या ठिकाणी वर्धा जिल्ह्यातून रिपोर्ट मिळाला आहे. यंदा जिल्ह्यात पाऊस कमी झाल्याने पावसाचे उत्पादन कमी झाले आहे. शिवाय कोरडवाहू भागात कापसाचा उतारा तीन ते चार क्विंटल उर शेतकऱ्यांना आला आहे. तर ओलिताची सोय असणाऱ्या भागात कापसावर गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव झाल्याने उत्पादनात घट झाली. अशा परिस्थितीतही नुकतेच कापसाचे भाव वाढ झाली. मात्र या भाववाढीचा शेतकऱ्यांचा कवडीचाही फायदा नसल्याचं शेतकरी सांगतायत. जेव्हाचा जेव्हा कापसाचे भाव वाढेल असे शेतकऱ्यांना वाटत होते तेव्हा भाव न वाढ वाढ झाल्याने यंदाही समाधानकारक भाव न मिळाल्याने शेतकऱ्यांच्या अडचणीत भर पडली. हवालदिल कापूस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकारने योग्य ती पाऊल उचलण्याची गरज आहे. तर पाहूया, भाववाढीच्या दिशेने घरातच केली होती साठवणूक शेतकऱ्यांनी. तर पाहू शकता, भविष्यात आपल्याला कापसाला चांगला दर मिळेल ही आशा असलेल्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी अनेक दिवस कापूस घरातच ढीग करून साठवून ठेवला होता. परंतु भाववाढीची आशा धूसर झाल्याने अखेर बहुतांश कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी कापूस विकला. मात्र त्यानंतर कापसाच्या दरात नाममात्र का होईना पण वाढ झाली. त्यामुळे शेतकऱ्यांचा शेतमाल बाजारात येण्यास येण्यास दिवसात भाव मुद्दाम तर पाडले जात नाही ना, असा सवाल सध्या शेतकरी उपस्थित करीत आहे. यंदाच्या वर्षी सुरुवातीला कापसावर बोंडअळीचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव झाला. त्यामुळे शेतकऱ्यांनी कृषी विभागाच्या तज्ज्ञांनी मार्गदर्शनात प्रभावी उपाययोजना केल्या. शिवाय कामगंध सापळ्यांचा वापरही मोठ्या प्रमाणात करण्यात आल्याने गुलाबी बोंडअळीचा अटकाव करण्यात बऱ्यापैकी यश आले. सध्या उन्हाळवाईच्या कामाला शेतकऱ्यांकडून गती दिली जात असून येणाऱ्या खरीपातही कपाशीची लागवड होणार आहे. पूर्वी मोडली होती लाल्याची कंबर. तसेच यापूर्वी बोंडअळीच्या आधी कपाशी पिकांवर गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव मागील दोन वर्षात मोठ्या प्रमाणात दिसून आला. त्यापूर्वी लाल्या रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात कपाशी पिकांवर दिसून येत होता. लाल्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाल्याने सरकारकडून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी शासकीय मदतही जाहीर करण्यात आली होती. परंतु अनेकांना या शासकीय अनुदानापासून वंचित राहावे लागले होते. त्यामुळे डावलण्याचा प्रयत्न या ठिकाणी शेतकऱ्यांकडून केला जाते. तर मित्रांनो, या ठिकाणी कापसाचे बाजारभाव सध्या तरी वाढण्याचं आपल्याला या ठिकाणी कुठेतरी चिन्ह दिसत नाही. जे बाजारभाव आता अठ्ठावन्न, एकोणशे एकोणसाठ, सहा हजार जे आहेत तेच बाजारभाव आपल्याला यापुढे सुद्धा पाहायला मिळतील येणाऱ्या पंधरा दिवसात. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करावं. त्यासोबत बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तर मंडळी, पुन्हा भेटूया असाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय शिवराय, जय जिजाऊ.